रामराम मंडळी, आता आम्ही चाललोय गणपतीपुळ्याला.
जसा आला व्यवस्थित प्रवास तसाच व्यवस्थित प्रवास. गणपती बाप्पा की
जय. इथून आतमध्ये माहिती आहे.
दहा किलोमीटर आहे वाटतं. अरे वारे किती मस्त.
आम्ही फायनली गणपतीपुळ्याला पोहोचलो आहोत. आम्ही आता जाणार आहे. पोहोचलोय ना, पोहोचलोय.
पोचलो.
तीस रुपयाची पावती फाडले म्हणजे पोहोचलो. पार्किंग पार्किंग पार्किंग
माझ्या तीन प्रदर्शन. कोणी
बघा इथे पार्किंगसाठी
नाही, चल पुढं भरपूर आहे अजून पुढं थोडस.
मित्रांनो, फायनली आम्ही गणपतीपुळ्याला आलोय. हे बघा, माझी मामी पण आले. आता आम्ही गणपतीचं मंदिराचं दर्शन घ्यायला चाललोय ना आई.
आठ महिने नारळ भेटेल का?
भेटेल ना, चल बघू. आम्ही गेटमधून आतमध्ये एंट्री केले. हे बघा, इकडे खालच्या साईडला पूर्ण समुद्र आहे. आता दर्शन घेतल्यानंतर आम्ही तिकडे आपण जाणार आहे. तिकडचं पण तुम्हाला पूर्ण चौपाटी दाखवतो. व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरूच नका. बघा, इथे लिहिलं नारळ पूजा साहित्य, फलप्रसादाची दुकाने इथं आहे ना, इथं फ्रीमध्ये आहे. मोफत चप्पल स्टँड सुविधा. प्रसादी घेतो. ते प्रसादी नाही सर, नारळ घेऊया ना देवाला. पुढं असेल नारळ.
नारळ, अरे हा, हे बघा आम्ही नारळ वगैरे घेतलं आहे. नागर नारळ आणि काय काय आतमध्ये कसं सजवलं आहे बघा. दर्शन चाललं आहे. फायनली लाईनमध्ये आहोत, पण लाईन जास्त नाही, त्यामुळे काय टेन्शन नाही, लगेच दर्शन होऊन जाईल असं वाटतंय. गर्दी कमी आहे. तुम्ही जसं आतमध्ये एंटर कराल तर पहिलाच तुम्हाला उंदीर मामा दिसतील. त्यांच्या कानात सगळे लोक दर्शन घेऊन आल्यानंतर म्हणजे जे इच्छा असतात ते सांगत असतात. हे बघा आमची दीदी, परत मामे वगैरे आहेत. हे बघा जसं तुम्ही मंदिरात एंटर कराल तसंच ते बघा साईडला लिहिलं आहे किती ते किती दर्शन असेल किंवा काय. दर्शनाची वेळ आहे पहाटे पाच ते रात्री नऊपर्यंत. आरतीची वेळ आहे पहाटे पाच ते दुपारी बारापर्यंत. संध्याकाळी सात ते पावणे नऊ. प्रसादाची वेळ साडेबारा ते दोन. संध्याकाळी साडेसात सव्वा सात ते सव्वा आठ. हे बघा तुम्ही इथं जर तुम्हाला लाडू जर मंदिरातला प्रसाद पाहिजे असेल तर तुम्हाला पंचवीस रुपयात. किती आहेत लाडू दाखव त्याला, सर्व दाखव ना प्रसाद.